मूलांक 4चे रहस्य, प्रेम आणि सहजीवनाचे खरे सत्य. मित्रांनो, भरपूर जणांना आजचा व्हिडिओ आवडणार नाही, पण हे खरं सत्य आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मूलांक 4 असलेले व्यक्तींचा प्रेमसंबंध आणि मॅरिड जीवन खूप वेगळं असतं. हा अंक राहू ग्रहाद्वारे नियंत्रित केला जातो आणि राहू भ्रम, गोंधळ आणि कधीकधी फसवणूक या गोष्टींसाठी ओळखला जातो. म्हणूनच ज्यांचा मूलांक 4 असतो ते लोक आपल्या नात्यामध्ये बऱ्याच वेळा काहीतरी लपवतात. ते आपल्या पार्टनरला प्रत्येक गोष्ट स्पष्टपणे सांगत नाहीत. कधी कधी ते आपल्या एक्स्ट्रा रिलेशनशिपबद्दल किंवा इतर नात्यांबद्दल पार्टनरपासून गोपनीयता ठेवतात. मूलांक 4 असलेले लोक एकाच व्यक्तींसोबत दीर्घकाळ टिकून राहू शकत नाही, कारण त्यांचे मन आणि भावना सतत बदलत असतात. त्यांच्या आत अनेक नात्यांमध्ये एकाच वेळी राहण्याची इच्छा असते. ते प्रत्येकाला पटवतात की माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे आणि समोरची व्यक्ती त्यांच्यावर सहज विश्वास ठेवते. त्यांच्याच एक वेगळं चार्म असतो ज्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. परंतु मूलांक 4 असलेले लोक प्रेमापेक्षा पैशाला अधिक महत्त्व देतात. ते नातं ठेवतात, पण त्यामागे नेहमी काहीतरी स्वार्थ, लाभ आणि फायद्याचा विचार असतो आणि जेव्हा त्यांचा फायदा संपतो तेव्हा ते त्या नात्यापासून दूर जातात. याच कारणामुळे मूलांक 4 असलेल्या लोकांची रिलेशनशिप जास्त काळ टिकत नाहीत. मॅरिड लाईफच्या बाबतीतही हे लोक अतिशय जोशपूर्ण असतात. त्यांची संभोगशक्ती जबरदस्त असते, पण कधीकधी ही अति उत्तेजना त्यांना चुकीचा निर्णय घ्यायला लावते. अति अट्रॅक्शन कधीकधी गुप्तांगाशी संबंधित आजारांनाही आमंत्रण देऊ शकतो. म्हणूनच संयम राखणं हेच त्यांच्या आरोग्यासाठी आणि नात्यांसाठी योग्य असतं. आणखी एक गोष्ट म्हणजे मूलांक 4 असलेले लोक स्वतःवर खूप विश्वास ठेवतात, पण चुकीचे झाल्यावर सुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करण्याचा त्यांचा स्वभाव असतो. तरीही ते ऊर्जा, आकर्षण आणि जिद्दीने भरलेले असतात. मूलांक 4 विषयाचे खऱ्या आणि रोचक गोष्टी ह्या आहेत की शासनकर्ता ग्रह म्हणजेच राहू. राहू भ्रम, गूढता आणि असामान्य आकर्षणाचे प्रतीक आहे. स्वभाव हे लोक व्यवहारिक, चाणाक्ष, हट्टी आणि जिद्दी असतात. त्यांना आपलं काम वेगळ्या पद्धतीने करायला आवडतं. मित्रांनो, प्रेमसंबंधात ते प्रेम व्यक्त करत नाही, पण मनात खोलवर भावना असतात. मात्र विश्वास निर्माण होण्यासाठी खूपच वेळ घेतात. तसेच फायदा, ते नात्यात उत्साह आणतात, नवनवीन कल्पना देतात आणि पार्टनरला इंटरेस्टिंग देखील ठेवतात. पण तोटे की ते अतिविचार करतात, संशय आणि गुप्तता यामुळे नात्यात ताण येऊ शकतो. मित्रांनो, यावर उपाय एकच आहे की नात्यात स्पष्टता आणि प्रामाणिकता ठेवा. काळा रंग आणि शनिवार राहूच्या दृष्टीने शुभ असतो. ओम राम राहवे नमः हा मंत्र जपल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. मित्रांनो, भरपूर जणांना हा ब्लॉग आवडणार नाही, पण ही त्यामागची खरी सत्यता आहे. तर मूलांक 4 हा कसा काढतात, तर तुमची डेट ऑफ बर्थ पूर्ण काढा, त्याचा मूलांक 4 आला तो मूलांक असेल. पुन्हा भेटू असेच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.